नमस्कार, अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार आणि आज बऱ्यापैकी पाहुणे आले होते, म्हणजे आईंच्या बहिणी, चुलत्या आणि बहिणी आणि बहिणीचं बाळसुद्धा आलं होतं. तर एकीकडे ओला कुदाचे बऱ्यापैकी पदार्थ करून तयार झाले होते आणि मामांनी खूप सारा भाजीपाला आणला होता. तर संध्याकाळच्या वेळी मस्तपैकी चहा पित आम्ही भाजीपाला निवडत होतो आणि दीदींच्या लग्नाचं सुद्धा प्री वेडिंग बघत होतो. आणि उद्या शुक्रवार असल्यामुळे ना बऱ्यापैकी लग्नासाठीचे जे काही कार्यक्रम असतात, गाणा बांगड्या, मेहंदी वगैरे, ते चालू होणार होते. तर त्यासाठी आजच घरासमोर हा लग्नासाठीचा मंडप घातला होता. खूप छान मंडप बांधला होता बघा त्यांनी आणि म्हणूनच बरेचसे पाहुणे आजच आले होते. संध्याकाळच्या वेळी खूप छान वाटत होतं मंडपामध्ये.
आज आमच्या घरी भरपूर पाहुणे आलेत आणि उद्या गाण्या बांगड्यांचा कार्यक्रम आहे. तर लग्न म्हटलं की मंडप तर येणारच आणि छान असा मंडप घातलेला आहे बघा, खूप सुंदर आहे. आणि छोटंसं स्टेज केलं आहे, कारण की मेहंदीचे प्रोग्राम वगैरे असतात ना, तर ते तिथे करायचे. आणि खूप छान वाटतंय बघा घरासमोरचं वातावरण हे. आणि पप्पांनी अशी सुंदर फुलं आणलीत बघा कुंड्यामध्ये लावण्यासाठी.
म्हणजे वेगवेगळ्या कलरमध्ये अशी आर्टिफिशियल फुलं कुंड्यांमध्ये लावण्यासाठी आणली होती, कारण की ते आकर्षक दिसतं दिसायला सुद्धा. आणि सगळेजण घरामध्ये बसले जेवण झाल्यानंतर, कारण की उद्या गाणा बांगड्याचा कार्यक्रम असल्यामुळे ना भरपूर सारी तयारी चालू आहे. आणि चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चलो.